या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरणात Solapur शहराला काल रात्रीपासूनच भीमा नदीतून पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. कालचा सोळाशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग आज सकाळी पाच हजार इतका करण्यात आला आहे. इथे दहा दिवसात हे पाणी औज येथील बंधाऱ्यात पोहोचेल. त्यानंतर पुढील दोन महिने शहराची पाणी टंचाईची चिंता मिटेल. भीमा नदीतून पाणी सोडल्यामुळे पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला तसेच नदीकाठच्या गावांना आणि शेतीला मोठा दिलासा मिळणार आहे. भीमा नदीवरील सतरा बंधारे या पाण्याने भरले जाणार असून चौदा टक्के इतकी कमी पातळी असलेल्या धरणातील पाणीसाठा संक्रांतीच्या वेळी वजामध्ये जाणार आहे. यंदाच्या वर्षी धरणात पाणी नसताना अक्कलकोट कुरनूर धरणासाठी पाणी सोडल्यामुळे साठ टक्के असलेले धरण अडीच महिन्यात वजामध्ये जात आहे, हे दुर्दैव. त्यामुळे यंदा एप्रिल, मे आणि जूनमध्ये जिल्ह्याला दुष्काळाचा सामना करावा लागेल हे नक्की. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सोलापुरातील जानेवारी दौरा फेब्रुवारीमध्ये होणार असल्यामुळे विमानसेवेचे उद्घाटन करण्याचे खासदार जयसिद्धेश्वर यांचे प्रयत्न.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
पंढरीतील टिळक स्मारक मैदानावर आज दुपारी ओबीसींचा होणार एल्गार मेळावा. छगन भुजबळांच्या भाषणाकडे अनेकांचे लक्ष. मार्चच्या पहिल्या आठवड्यातच लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार असल्यामुळे भाजपने सर्व यंत्रणा लावली कामाला. केंद्रीय नेते राज्यातील बूथस्तरापर्यंत पोहोचणार. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती. सर्वत्र Marathi पत्रकार दिन म्हणून केला जात आहे साजरा. Maharashtra शासनाने दिल्या पत्रकारांना शुभेच्छा. ससून हॉस्पिटलमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी भाजपचे आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
इस्रो आज इतिहास रचणार. एकशे पंचवीस दिवसांपूर्वी पाठवलेले आदित्य एल वन सायंकाळी चार वाजता लॅग्रेंज पॉईंट एक वर पोहोचणार. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणासाठी तब्बल पाचशे कोटींचा निधी. दोन हजार सतरा पासून शासनाकडून टाळाटाळ. विनाअनुदानित खाजगी शाळांचे आर टी ई प्रतिपूर्तीचे चोवीसशे कोटी रुपये थकले. शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी दहा दिवसात जमा झाले तब्बल सोळा कोटी रुपयांचे दान. आठ लाख भाविकांनी घेतले दर्शन. केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. अयोध्या विमानतळाला आता आंतरराष्ट्रीय विमानतळाचा दर्जा. Maharashtra तील कोरोनात सक्रिय रुग्णांची संख्या पोहोचली नऊशे एकतीसच्या वर. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात सात हजार तर गटप्रवर्तकांच्या मानधनात सहा हजार दोनशेची वाढ करण्याबाबत शासनाकडून निर्णय नाही. बारा जानेवारीपासून राज्यव्यापी संप करण्याचा इशारा. राज्यातील पोलिसांना निवडणुकीतील अतिरिक्त कामाचे आता मिळणार मानधन. रेशन घोटाळा प्रकरणी पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या नेत्यावर छापे टाकण्यासाठी गेलेल्या ईडीच्या तीन अधिकाऱ्यांवर करण्यात आले हल्ले.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी बेचाळीस शून्य शून्य.
भारत पाकिस्तान यांच्यात नऊ जूनला न्यूयॉर्कमध्ये होणार टी ट्वेंटी विश्वचषकातील सामना. महादेव बेटिंग प्रकरणात मुंबई क्राईम ब्रांचचे दीक्षित कोठारी यांना केली अटक. विविध मागण्यांसाठी पंजाबमधील शेतकरी पुन्हा दिल्लीमध्ये आंदोलन करण्याच्या तयारीत. Solapur जिल्ह्यातील छत्तीस कारखान्यांनी केले सदुसष्ट लाख त्रेसष्ट हजार क्विंटल साखरेचे उत्पादन. राज्यात सुरू आहेत एकशे सत्त्याण्णव साखर कारखाने.
ससूनच्या नव्या इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ससूनमधील डॉक्टरांचेच केले पोस्टमॉर्टम. एकतीस डिसेंबरमध्ये रुग्णांच्या वॉर्डात झालेल्या ओल्या पार्टीची छायाचित्रे दाखवली.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
अखेर राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिकेतील सात हजार सातशे वीस शिक्षक भरतीच्या पदाची जाहिरात प्रसिद्ध. शिवरायांची वाघनखं आता एप्रिल मे मध्ये Maharashtra त येणार, ब्रिटन सरकारकडून प्रक्रिया सुरू. पन्हाळगडाला लागूनच असलेल्या पावनगडावरील अनधिकृत मदरसे हटवले, पोलीस बंदोबस्तात प्रशासनाची मध्यरात्री कारवाई. यवतमाळमधील संतापजनक घटना, पोटच्या तीन वर्षाच्या मुलाला विकलं, त्याच पैशातून बापाने मित्रांसोबत केली दारूची पार्टी. यंदाच्या विचित्र हवामान बदलामुळे चाळीस टक्के पक्ष्यांचे स्थलांतर थांबले.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.